नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. मागील अनेक दिवसापासून विविध कारणामुळे चर्चेत असणारं ससून रुग्णालय आता पुन्हा एकदा एका गंभीर प्रकारामुळे चर्चेत आलंय. ससून रुग्णालयातील एका बेवारस रुग्णाला मध्यरात्री निर्जन स्थळी नेऊन टाकण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते रितेश गायकवाड आणि सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब गायकवाड यांनी सापळा रचून हा संपूर्ण प्रकार उघडकीस आणलाय. पाहुयात घटनास्थळावरील व्हिडिओ.
या असे.
या सर, या या व्यवस्थित. अशा प्रकारे
ससून हॉस्पिटलचे ते डॉक्टरांचं नाव वगैरे सांगा.
या जागेवरती ससून हॉस्पिटलचे डॉक्टर आदी यांनी ह्या बेवारस पेशंटला या जागेवरती आणून टाकलेला आहे. मित्र हो, रितेश भाऊ गायकवाड यांच्या रिक्षामधनं त्या तसा आम्ही त्यांच्यावरती ट्रॅप लावलेला होता. अं, ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी. आज आमच्या तीन महिन्यानंतर यशस्वी तो ट्रॅप यशस्वी झालेला आहे. रितेशभाई गायकवाडचे या जागेवरती मी आभार व्यक्त करतो की आज यशस्वी त्यांनी हे केला, ट्रॅप सक्सेस केला. नाम क्या भैया आपका? नाम क्या तुम्हारा? नाम क्या है तुम्हारा? अरे तुम्हारा नाम क्या है?
नाही बोलत नाही, जाऊ दे.
नीलेश. कहाँ से हो आप? कहाँ से हो? कहाँ से हो आप? कौन सा मुल्क से हो भैया? कौन से मुल्क से हो आप? अरे डरना नहीं, हम आपकी मदद के लिए आए हैं.
घ्या त्यांना ॲम्ब्युलन्स मध्ये घ्या.
चलो एम्बुलेंस. नाम क्या है? तो आपका पिता का नाम? आ- आप कहाँ मराठी बोलते हो हिंदी? कौन सी भाषा बोलते हो? हाँ, हिंदी. हिंदी में कौन सी को- कहाँ कहाँ से हो आप? आप नीलेश में तुम्हारा गांव कहाँ है? हाँ, तो नीलेश है.
ठीक आहे, चला त्यांना ॲम्ब्युलन्स मध्ये घेऊ आपण. Yes sir.
Control calling Yerwada police station.
निलेश नाम आहे ना?
दरम्यान हा संपूर्ण प्रकार उघडकीस आल्यानंतर कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर हे पुन्हा एकदा ससून रुग्णालयाविरोधात आक्रमक झाले असून रवींद्र धंगेकर यांनी ससून रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर एकनाथ पवार यांची भेट घेतली. एकनाथ पवार यांच्या भेटीमध्ये आमदार रवींद्र धंगेकर यांनी संबंधित डॉक्टरांवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली असून या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल व्हावा असं देखील म्हटलं आहे.
मागच्या आठवड्यामध्ये मी पवार साहेबांची भेट घेऊन गेलो आणि मागच्या आठवड्यामध्ये बी असंच एका डॉक्टरने एका पेशंटसाठी मेडिकलची औषधं आणण्यासाठी त्या पे पेशंटला त्रास दिला. त्याच्याबद्दल त्यांची मी चर्चा केली की साहेब अशा पद्धतीने हे असं ससूनमध्ये घडता कामा नये. पण कालच एक व्हिडिओ पाहिला आणि त्या व्हिडिओमध्ये एक बत्तीस वर्षाचा रुग्ण ज्या पद्धतीनं सोडून दिला आहे रस्त्यावर आणि ते माणुसकीला काळिंबा फासण्याचा जो प्रकार झालेला आहे, तर त्याच्या संदर्भात मी त्यांच्याशी आज भेटलो. मी यासाठीच होतो, शब्द दिलेला आहे की मी आता त्याला निलंबित करतो आणि निलंबित करून चौकशी करा, चौकशी करून निलंबित करू नका, पहिले निलंबित करा मग चौकशी करा. आणि अशा पद्धतीने जर ससूनमध्ये होत असेल तर ही प्रकार घृणास्पद आहे आणि हा माणुसकीला काळिंबा फासणार आहे. मागच्या मागच्या पंधरा दिवसापूर्वी अधिवेशनामध्ये मी महाराष्ट्रातल्या सरकारी रुग्णालयामध्ये कशा पद्धतीने कारभार चालतो ह्याचं मी विधानसभेत बी बोललोय. आणि ससूनचा जर बजेटचा बजेट बघितला आपण तर पुण्यातल्या नामवंत दवाखान्यापेक्षाही जास्त बजेट हे ससूनवर खर्च केलं जातं, पण सिस्टीममध्ये अभाव असल्यामुळं अशा पद्धतीचा रुग्णांना उपचार मिळत नाही आणि प्रचंड प्रमाणामध्ये सरकारी रुग्णालयामध्ये आज रुग्णांना ज्या पद्धतीनं त्रास होतोय आणि ज्या पद्धतीनं रस्त्यावर नेऊन सोडलंय ते हे प्रचंड चुकीचं काम आहे. आणि ह्या पुणे शहरामध्ये चाललंय काय असं म्हणायची परत वेळ येते आणि या ससूनमध्ये चाललंय काय, तर अशा पद्धतीनं जर होत असेल तर लोकशाही आता आणि ही कार्यकर्ते आहेत, अनेक कार्यकर्ते आहेत, हे रस्त्यावर उतरल्याशिवाय हे न्याय मिळणार नाही अशी आता मानसिकता मानसिकता सगळ्यांची झाली. ह्या खात्याचे मंत्री आहेत, ह्यांनाही मी वारंवार बोलतोय आजही आणि ह्या आणि आपण बघितलं असेल तर ह्यामध्ये भ्रष्टाचाराचा कळस झालेला आहे. आपण मागच्या आठवड्यात बघितलं असेल पूजा खेडेकर सारखे अनेक अधिकारी हे अपंगाचे सर्टिफिकेट घेऊन जातात. म्हणजे ह्या सिस्टीममध्ये आता फक्त पैसाच राहिलाय, माणुसकी निघून गेलेले आणि जनता ज्या पद्धतीने हा कराच्या रूपाने ह्या सगळ्या सिस्टीमला पगार मिळतो, मेडिकलची औषधं मिळतात आणि दवाखान्याची सुधारणा केली जाते, पण पेशंटला सुधारणा मिळत नाही. पेशंटला ज्या पद्धतीने वागवलं जाते ही पद्धत चुकीची आहे. पण हा प्रकार आजच झालाय का असं नाही, हा वर्षानुवर्ष हा प्रकार झाला. पूर्वी हेच रुग्ण तुम्हाला रस्त्यावर दिसायचे उचलून नेऊन टाकलेले, पण आता हे सगळ्या सेवा संस्था आहेत, नागरिक ओरडतात म्हणून झाडं आड कुठंतरी लांब टाकायचं, त्याचा तिथं मृत्यू झाला तरी त्याकडे कोणी बघायचं नाही. म्हणजे हा तर खरा गुन्हा खून केल्यासारखा आहे, तर खुनाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. मी बंड गार्डन पोलीस स्टेशनचे अधिकारी सकाळी त्यांच्याशी फोनवर बोललो, त्यांनाही आता एक पत्र देतोय की याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि हा जर झाला तर अशा सिस्टीमला आज लगाम बसेल. आणि ह्या ससूनमध्ये ज्या पद्धतीने डॉक्टर लोक पेशंटशी बोलतात, तिथला नोकर चाकर बोलतो, अत्यंत अपमान गोरगरिबांना, पण तिथं तरी अशा पद्धतीने जर वागणूक मिळत असेल तर ती चुकीची. आज ना आपण अनेक हॉस्पिटल बघितले तर कोट्यवधी रुपयाचे त्यांना शासन अनुदान देतं, बजेट देतं आणि ज्या सिस्टीम आहेत, ज्या आता महात्मा फुले योजना आहेत, तुमच्या मुख्यमंत्र्यांच्या योजना आहेत, ह्यातून प्रचंड प्रमाणामध्ये पैसा काढून रुग्णांना खिसा कापण्याचं काम डॉक्टर दवाखाने करतात. म्हणजे या पुण्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांना जीवन असह्य झाले. सगळे दवाखाने ह्याच्यावर भरारी पथक शासनाने ठेवलं पाहिजे आणि या भरारी पथक ज्या ज्या नागरिकांच्या तक्रारी त्याच्यावर जाऊन लगेच ऍक्शन घेतले पाहिजे. जर एखाद्या नागरिकांनी जर रोख पैसे दिले किंवा कॅश पैसे दिले तर तोच उपचार दहा रुपयात होतो आणि एखाद्या एजन्सी मार्फत आला तर तो उपचार तीस रुपयाला जातो. आणि ज्या विमा कंपन्या ह्याही लुटायचं काम करतात. दवाखान्यातले ज्या सिस्टीममध्ये दवाखाने, सर्व दवाखाने हे नागरिकांची गळचेपी करतात. आणि हा जो प्रकार झाला हे मी आता अधिकाऱ्यांशी बोललो, त्याला ताबडतोब इथनं निलंबित करा आणि मग चौकशी करा. चौकशीचा फास आपल्याला माहिती आहे, वर्षानुवर्ष चौकशी तिथंच राहते, कारवाई होत नाही. पहिले कारवाई होऊ द्या, मग चौकशी करा. आता त्यांनी तुमच्या समोर शब्द दिला, मला पत्र देतं म्हणले, तर ते चौकशी निलंबित करून चौकशी करणार आणि याचा पाठपुरावा आम्ही ते दादासाहेब गायकवाड चांगले उत्तम कार्यकर्ते आहेत त्यांच्याबरोबर आणि समाजामध्ये अशी लोक रस्त्यावर आली पाहिजे. आणि मी वारंवार बोलतोय की या पुण्याचं चाललंय काय, सगळी सिस्टीम ही भ्रष्टाचारी झाली आणि पूजा खेडेकरांच्यावरनं आपल्या लक्षात येतं, अजून दुसरे अनेक अधिकारी याच्यामध्ये दिसत आहेत. म्हणजे अपंगाची सर्टिफिकेट घेऊन आज सर्वसामान्य माणसाला आरोग्य आरो अपंगाचं सर्टिफिकेट मिळायला त्याला चक्रा मारा लागतात आणि तो मरून जातो तरी त्याला सर्टिफिकेट नाही मिळत नाही. घोडा बसणाऱ्या अधिकाऱ्याला अपंग सर्टिफिकेट मिळतात, पूजा खेडेकर पळत जाते रस्त्याने तिला मिळतात. म्हणजे सिस्टीम चालली कुठं, हा महत्वाचा भाग आहे.
दरम्यान या गंभीर प्रकरणी आता ससून रुग्णालयातील कोणावर गुन्हे दाखल होतात किंवा नेमकी काय कार्यवाही होते याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि होय, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर तेही चोवीस तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.